हाय, हॅलो, नमस्कार. जवळपास चौदा पंधरा वर्षांनी आज मी चुलीला सारवून घेतलं होतं. एकदम मस्त असं छान वाटत होतं. स- घरचं सगळं आवरून घेतलं. शुक्रवार असल्यामुळे सगळं स्वच्छ करून घ्यायचं होतं. चुलीला सारवून घेतलं, नंतर गॅसची शेगडीही पुसून घेतली. नंतर स सगळं काम ते आवरून घेतलं. आज हेअर वॉश केल्यामुळे आम्ही सगळे जाणार होतो शेतामध्ये हेअर हेअर ऑइल करण्यासाठी, कारण आज आई आमच्या केसांना तेल लावणार होती. नंतर मी, दीदी, मा- माझी मोठी बहीण, आई आणि परी आम्ही असे सगळे मिळून गेलो शेतामध्ये मस्त एन्जॉय करण्यासाठी. आई, आई तुझ्या पायाशी आहे सर्व काही, तू मोठी आहे माझ्यासाठी देवाहूनही. तुझ्यामुळेच येते घराला घरपण, तुझ्या विचारांनी निर्मळ होते माझे मन. तू आजही माझी इतकी चिंता का करते? उत्तर मिळालं मला, आई शेवटी आईच असते. तिच्यासारखं दुसरी व्यक्ती जगात कोणीच नसते. देवाकडेही तुमच्यासाठी काही चांगलं मागत असते. ती असते फक्त आई. ज्याला आई आहे त्याला तिची किंमत नसते, पण ज्याला आई नाही त्याला त्याची किंमत विचारा. आपल्या आयुष्यात एक सुंदर अशी भेट भगवंताने दिलेली असते देवाच्या रूपात, ती असते आपली आई.
तेवढं.
घरचं वर पुपीर घरचं आता वाहनो करायचं.
तो एकच सकस तीन बेन एकल तो एक खेत. हो ने, बिचारा दाड्या घर दवाई सारू.
हा.
हं.
हा, उस्मानाबाद रहते नहीं, कारण हम लातूर मार्गे आळे ते.
हा हा.
सातारा शिरवळ.
हा, शिरवळ.
मस्त आहे कॉलेज.
हा, कॉलेज तो एवढी नागपूर आणि ऊज आचेच करण केरो तो, पण अब चोज मिनारी घेच नी रे रवी.
शिरवळ वेटरनरी घणो आतो मामी.
वेटरनरी सब श्रेणी एक दवाखाना है तो मालूम है आप काय है जो
हा.
जान मोकळो काय गाडी खामा काय ट्रेन ते आव ना गाडी चले जाऊ.
पकडे आता.
फोर व्हीलर काय?
हा गाडी मार काय तो मार सार गाडी तू चलाव पुन्हा ना.
हाव हाव वदार देते उतार पच उतार साडो का साब.
पुन्हा रचू पुन्हा चलाव चोला उभेर.
आणि पच अब मोर कन काहीच पच तू हायली आहे तो.
मग घरच रच आप आता म्हणून दवाळी दवाळी नाही तो मग मार खंडत गाडी दवाळी घर राहतं ना दवाळी आठ दहा सुट्टी जाते.
तीन घाललं ना हाणू आते
हा चालेल बाकी काय ठीक सारे.
पिळा
हाव रे
चार्जिंग लावलं.
पण आवच नाही हो.
वागा मस्त छे.
हं?
हं?
चालेल चालेल उठ मग आम्हाला जाय करा फोन लावला केला.
हाणू ले हाते हाते हाणू ले हाय मुळोलार बांधले दे हाणू.
कोणी मग एवढी आईसा मामेली चो.
चालेल चालेल चालेल.
हा जायचं सवार आज पच करायचं जरी आज कॉल कर पच आज.
हातेन हाणू मुलार हाणू घाल मेलीस आई हाणू रेणू आधी आहे की बरं ये कोणा पुरे ना.
हं? चाल जा चाल जा काय.
हा.
हा. हाय कोण हाय नुकी दोया.
बाई दोन्ही मन आहे.
तन्मय आजी कोण करिय?
तन्मय तो काय आज जना.
बाई पिन्स हे काय तुम्हाला केली का नाही?
हा कुणास मौदार कंचन.
काटार पिन्स काय?
अरे परी असं करू नये, असं काय करायला तू?
थोडी हाणू करे.
नाही तुम्हाला एक खरंच एक सुद्धा लटकून थोडा तर लटक चढण काढ नका. टेन्शन अच्छे टेन्शन अच्छे टेन्शन अच्छे.
तू
तुम्ही गलतच बोलू.
असं करत आहे.
आम्ही बनवत आहे भेळवर. बघा, आम्ही आज केली भेळची पार्टी.
आपण बॉटल
ह्या भेळमध्ये टाकलेलं आहे.
कोण?
आम्ही चिवडा केलता, ते चिवडा आणलाय, त्याच्यामध्ये टोमॅटो.
रुपया यात्रा राधी हेड बेसिस.
ही आहे राधा. राधाची चालू आहे आंघोळ.
दिवाळीची चौथी आंघोळ,
संध्याकाळी
<laughs> दिवाळीची चौथी आंघोळ.
पहिली आंघोळ, दुसरी आंघोळ,
नानी
आणि ही आहे राधाची मैत्रीण. हाय
छोटी राधा.
<laughs>
राधी बेस मत हट. राधी हट.
हाय परी.
हाय.
आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये
एन्जॉय करायला.
एन्जॉय करण्यासाठी. बच्चू ते कॉक बंद कर.
काय काय खाल्लं ते बंद कर बंद कर.
आईने जस्ट आता राधाला आंघोळ घातली आहे. आई जात आहे बांधण्यासाठी तिला. बंद कर बेटा,
केलं.
कॉक बंद केला.
हा
चला आता आपण शेतात चक्कर,
जाऊया.
हे फटका मारू आता.
हा चक्कर मारून येऊ. <laughs> चला, इथे यश झोपलेला आहे.
फ्रेंड्स, आजचा व्लॉग खूप खास राहणार आहे हा, कारण की आज आम्ही तुम्हाला आमचं खेत शेत दाखवणार आहोत.
का बरं?
इथे आईने भेंडी आणलेली आहे.
उठव ग बाई, यशला उठव.
नको.
ही आहे माझी मोठी दीदी.
हाय.
ती लातूरला असते आणि ही आहे माझी छोटी दीदी. <laughs>
ही पालघरला असते.
हा. चला उठा.
लाडी गिलगिल्या मग भेटत गाड्या.
गुलगुल्या गुलगुल्या, उठ बेटी उठ, चल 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 आपण जाऊया. दीदी शूज घे ना दीदी. हे बघ, चल आपण जाऊया शेतात. चल
Welcome.
चल आपण नानीचं शेत बघून येऊ. जायचं?